कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
काल शिवजयंती एकदम जोरात झालेली आहे आणि काय सांगाल?
सर्वांना परत जय शिवराय. 2025 शिवजन्मोत्सव आज सर्वांच्या समितीच्या सर्वांच्या वतीने सर्वजण जे जी आम्हाला मदत करणारे होते, सर्वांच्या मदतीनेच ही शिवजयंती भव्यमय झालेली आहे. हे सर्व केल्यानंतर शेवटी आम्हाला जे हवे होतं, भुसावळकरांचा प्रतिसाद, तो आम्हाला 100% मिळालेला आहे. त्यामुळे आम्ही असं समजतो की आम्ही जे शिवजन्मोत्सवानिमित्त जे आम्ही लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करत होतो, ते जनतेने प्रतिसादामुळे आम्हाला ते परिपूर्ण जनतेचा प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळे 2025पेक्षा अजून उत्कृष्ट 2026 राहील असं आम्हाला वाटतं. सर्वांना परत जय शिवराय.
शिवराय. शिवजयंती महोत्सव समिती 2025 तर्फे गेल्या 2 दिवसापासून विविध कार्यक्रम सुरू होते आणि अतिशय उत्कृष्टपणे कार्यक्रम राबवले गेले. गेल्या वर्षापेक्षाही यावर्षी अत्याधिक आनंद दिसून येत आहे. याचं सर्वस्वी श्रेय आपल्या या सगळ्या टीमला आहे, आपले अध्यक्ष आहेत आणि भुसावळकर जनतेचं आहे, कारण भुसावळकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. आज आपण बघत असतो की इथं पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. हे आपल्या सर्व शिवप्रेमींचं यश आहे आणि मी सर्व भुसावळकर वासी शिवप्रेमींचं खूप खूप आभार मानेल की आपण अशाच प्रकारचा आशीर्वाद आमच्या या समितीवर असू द्या. 2026ची जी समिती स्थापन होईल, त्यात सुद्धा यापेक्षाही चांगल्या प्रकारचं करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. यात काही त्रुटी राहिल्या असतील, काही चुका झाल्या असतील आणि काही अनावधानाने काही राहून गेलं असेल तर जनता जनार्दनाने तेही माफ करावं. परंतु हे जे चूक झाली असेल, पुढच्या वर्षी दुरुस्त केले जाईल. पुनश्च भुसावळकर वासियांचा मी आभार मानतो आणि पुढच्या 2026ला पुनश्च आशीर्वाद द्यावा ही विनंती करतो.
यावर्षी 2025 शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने जे भुसावळ शहरात विविध कार्यक्रम राबवले होते, त्या सर्वच कार्यक्रमामध्ये जनतेने उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवलेला होता. आणि यावर्षी तर ज्याप्रमाणे आपण दिवाळी साजरी करतो, तशी शिवजयंती यावर्षी लोकांनी साजरी केलेली आहे.
जय शिवराय.
आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जो 3 दिवसापासून जे भरभरून कार्यक्रम आयोजित केलेले होते सर्व समिती व अध्यक्ष पिंटू भाऊ यांनी व त्या कार्यक्रमाला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद हा यावेळेस बघायला मिळाला आहे व नेहमीपेक्षा यावर्षी पण शिवजयंतीच्या स्मारकजवळ एक भव्य असा एक डेकोरेशन तयार करण्यात आलेलं होतं. यांनी एक स्मृती आपलं जे स्मारकला एक वेगळंच म्हणजे मनमोहक असं दृश्य लाभलेलं होतं आणि त्यापेक्षाही आम्ही पुढच्या वर्षी याच्यापेक्षा अजून काय करता येईल हे आम्ही ह्या पुढच्या वर्षी नियोजन आतापासूनच करणार आहे. आणि मी खरोखर ह्या वर्षी मागच्या वर्षापेक्षा बरेच जनते खूप भरलेली होती. अजून आवाहन करतो की महिलांनी पण बाहेर निघायला पाहिजे आणि जे बसलेले पुरुष जे बघतात न्यूजवरून त्यांनी प्रत्यक्ष लाईव्ह इथे बघायला पाहिजे आणि आपल्या शिवरायांचा प्रतिमा आणि जे शिवरायांचा जल्लोष आहे हा सर्व डोळ्यांनी बघायला पाहिजे.
यावर्षी जे आम्ही डेकोरेशन केलेलं आहे यापेक्षा भारी 2026ला आम्ही प्लॅनिंग करून आणखी मोठं डेकोरेशन करण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न राहील. आणि यावर्षी 2 दिवस कार्यक्रम झाला आहे, पुढच्या वर्षी आम्ही 8 दिवस कार्यक्रम हा राबवणार आहे. आणि जी समिती राहणार आहे ती समितीमध्ये आता उत्कृष्ट त्यांच्या मार्गदर्शन आमचे वरिष्ठ आहे त्यांनी मार्गदर्शन करून मोठ्यात मोठी शिवजयंती साजरी करण्याचा प्रयत्न आम्ही 2026ला करू.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ह्या वर्षी एकदम जोरदार झालेली आहे. दरवर्षी असते, दरवर्षापेक्षा ह्या वर्षी खूप जोरात झालेली आहे. आणि आता काही त्रुटी असतील त्या पुढच्या वर्षी आम्ही ते भरून काढू.
जय श्री शिवराय. जसा आमचे युवराज भाऊ नेहमी सांगता की चित्राची पूजा ना करता चरित्राची पूजा करा, तो आज खरोखरच भुसावळमध्ये ना मतलब चरित्राचीच पूजा झालेली आहे. एकही मतलब आता वादविवाद नाही आणि खूप शांततेने एवढा माप एवढा सर्व काही असून सुद्धा काही धिगाणा काही मस्ती झाली नाही. आणि सर्वात वेगळी गोष्ट पिंटू भाऊच्या संकल्पनेतून जे मागे डेकोरेशन तो केला, तुम्ही डेकोरेशनची तारीफ करताय, परंतु ते आतमध्ये जे शिवचरित्र लिहिलं आहे ते वाचा आणि ते चरित्र आपण आत्मसात करा आणि पुढच्या वर्षी जे हे त्रुट्या झालेले हे होणार नाही. जय श्री शिवराय.
श्री शिवप्रसाद हिंदुस्थानचा जिल्हा प्रमुख या नात्याने सगळ्यांना शिवजयंती शुभेच्छा. 18 प्रकार जाती आणि 12 बलुतेदार जर एकत्र आले तर आपण काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण या वर्षीची शिवजयंती झाली. सगळा समाज एकत्र आला आणि पारंपरिक रीतीने महिला, वृद्ध, बालक, तरुण, तरुणी इत्यादी सगळ्यांना, एक सर्व समाजाला घटक घेऊन शिवजयंती अक्षरशः दिवाळीप्रमाणे साजरी झाली. अशीच दिवाळी सगळ्या घटकांसोबत घेऊन आपण पुढे साजरी करत आहोत. हीच आपली शिवजयंती प्रार्थना.
हृदय सम्राट आराध्य देवत छत्रपति शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की जय. आज 2025 शिव जयंती एक दिवाली की जैसा सण था, जो माननीय अध्यक्ष पिंटू कोठारी व सारे पदाधिकारी व समिति की तरफ से आयोजन हुआ. उत्कृष्ट कार्यक्रम अच्छे से हुए और कोई गालबोट ना लगते हुए कार्यक्रम एकदम अच्छे से संपन्न हुआ और आशा करता हूँ कि 2026 की शिव जयंती भी इसी तरह उत्साह से साजरी हो और भुसावलकर को इसी तरह समिति अध्यक्ष मिले. जय शिवराय.
त्यावेळेस शिवराय लढत होते, आपल्यासाठी लढत होते, ते लढले म्हणून आज आपण पण घडलेलो आहे आणि आज राहुल तायडे पण इथे उभा आहे. हे काहींना अजून कळालेलं नाही आहे. शिवराय होते म्हणून आता आपल्या एका मुलाखतीत सांगितलं की 18 पगड जाती 12 बलुतेदार हे म्हणजे त्यांच्या माध्यमातून घडले आणि आज इथे उपस्थित आहे. आज आम्ही दिसतो इथे उभे. त्यांची जयंती साजरी करण्याचं म्हणजे एक खूप मोठं भाग्य आमचं समजतोच आम्ही. आम्ही त्यांचे लहानसे मावळे आहोत. त्यांच्यासाठी जितकं करू तितकं कमी पडणार आहे. आता जर काही सोशल मीडियाच्या माध्यमातून, काही चित्रपटाच्या माध्यमातून बहुजन समाज जागा होत आहे, असा जागा पुढच्या 2026 पर्यंत चांगल्या प्रकारे व्हावा. हे जे चरित्र आहे शिवरायांचं असो किंवा इतर जे महापुरुष आहेत ज्यांनी आपल्या बहुजन समाजासाठी काही केलं आहे, त्यांनी ते चित्राची फक्त पूजा न करता ते डोक्यात घेऊन त्यांना वंदन करावं अशी आपल्या माध्यमातून एक सूचना करतो. 2025ची खूपच चांगली अशी घडलेली आहे. जे अध्यक्ष होते, जी टीम होती, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे ही जयंती घडवून आणली. मी त्यांचंही खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जय भीम, जय शिवराय.
पहिले जय शिवराय. दरवर्षीप्रमाणे यावेळेस सुद्धा जनतेने खूप प्रतिसाद दिला. येथे 2-3 वर्ष आले जनता खूप प्रतिसाद देते. जो कोणी अध्यक्ष बनतोय त्याला जनता खूप प्रतिसाद देते. यावेळेस आपले पिंटू भाऊ कोठारी या अध्यक्षस्थानी स्थान आले आणि त्यांनी सगळ्या जनतेला एकत्र आणलं, सगळ्या मंडळांना भेटले. त्याच्या कारणामुळे सगळे पदाधिकारी आज इथे उपस्थित आहे. पुढच्या वर्षी पण 2026ची शिवजयंती खूप जोरात होईल. जनतेने याचा प्रतिसाद द्यावा 2026 करता.
वर्षाचे जे अध्यक्ष होते पिंटू भाऊ कोठारी यांनी सर्व समाज बांधवांना घेऊन, म्हणजे खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने स्वराज्याची निर्मिती केली, सर्व समाज बांधवांना घेऊन 12 बळगा जातींना, त्या पद्धतीने पिंटू भाऊ कोठारी यांनी अध्यक्ष यांनी सर्व समाजाचे आणि सर्व गणेश मंडळांना आणि सर्व पक्षाच्या लोकांना घेऊन जे जयंती निर्माण केली आणि सगळ्यांना दाखवून दिलं की छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार सगळ्यांनी अंगी घ्यायला पाहिजे. जय शिव.
शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती 2025 साली साजरी झालेली आहे आणि आपल्या समिती अध्यक्ष पिंटू भाऊ कोठारी आणि सल्लागार आपलं युवराज भाऊ लोणारी यांनी उत्तम प्रत्ये हे जयंती साजरी होण्याचे सहकार्य केलं आणि पूर्ण भुसावळवासियांनी ही जयंती साजरी होण्याचे सहकार्य केलं. त्यांचे धन्यवाद मानतो आणि आभार मानतो.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek NS.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.